नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शेवगाव तालुक्यातील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतात महिलांनी विविध क्षेत्रात बाजी मारून समाजातील स्त्रियांसाठी आदर्श व्यक्तिमत्व बनले आहेत. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून श्री भगवान महाविद्यालयामध्ये जागतिक महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांची वेशभूषा परिधान करून त्या भूमिकेतील संवाद सादर करून उपस्थित अतिथींची मने जिंकली. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक शिंदे सर, पर्यवेक्षक गागरे सर, मापारे मॅडम, नजन मॅडम, देशमुख मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. लोकशक्ती न्यूज नेटवर्क, शेवगाव.
के प्रभु गिरिधर नागर हरि चरणों में लीन हुई. मीरा के प्रभु गिरिधर नागर हरि चरणों में लीन हुई. हरि चरणों में लीन हुई. हरि चरणों में लीन हुई. मुरली के नाद दीवानी बनी गवळण. मुरली के नाद दीवानी बनी गवळण. प्रभु, इस संसार रूप जाल से मुझे कब बाहर निकालोगे? आपके चरण देखने के लिए मे- मेरी आंखें तरस गई है. रामकृष्ण हरी.
तत्वाच्या ओझ्याखाली, पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपलेल्या स्त्रीचं जग मला उघड्या डोळ्याने पाहायचंय. पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपलेल्या स्त्रीचं जग मला उघड्या डोळ्याने पाहायचंय. काळाच्या पडद्याआड रडू नको आई, काळाच्या पडद्याआड रडू नको आई. आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. स्त्रियांना काही जगण्याचा अधिकार नाहीये का? तर आहे, तर आहे, परंतु आम्हाला मुलगा हवा, आम्हाला वंशाचा दिवाच हवा. परंतु एक गोष्ट लक्षात राहा, एक गोष्ट लक्षात रे- ठेवा. फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? आयुष काटकर तुम अपना वंश कहाँ से बढ़ाओगे? आयुष काटकर तुम अपना वंश कहाँ से बढ़ाओगे? आणि आज
आज आठ मार्च जागतिक महिला दिन श्री भगवान विद्यालय बालम टाकळी येथे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनाचं खास प्रेरणा आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री श्री प्रकाश शेठ बोरा यांच्या प्रेरणेतून आणि सन्माननीय प्राचार्य श्री शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी उत्साहात पार पडला. विशेष करून अ, मान्य मुख्याध्यापकांबद्दल बोलायचं म्हटलं तर सरांनी या ठिकाणी एक नवीन व्यासपीठ अ, सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आज विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व सहकारी या ठिकाणी त्यामध्ये समाविष्ट होतात आणि आपापली या ठिकाणी असणारी सुप्त गुण दाखवण्याची संधी सन्माननीय सरांमुळे या ठिकाणी उपलब्ध झाली. म्हणून मी सर्व विद्यालय आमच्या विद्यालयातर्फे प्रथमतः सरांचं अभिनंदन करतो आणि विशेष करून अशा प्रकारच्या या संधी वरचेवर उपलब्ध व्हाव्यात ही एक अपेक्षा. आणि या दिनाचं औचित्य साधून जर खरं बोलायचं म्हटलं तर आज जागतिक महिला दिन, या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज प्रत्येक अं, पुरुषी जी मानसिकता आहे त्यांनी आपल्याप्रमाणेच स्त्रियांना सुद्धा समाजामध्ये मानाचं स्थान मिळावं ही मानसिकता पहिलं अं, बनवण्याची गरज आहे. केवळ शिक्षण मिळालं म्हणून स्त्रिया या स्वावलंबी होणार नाही, त्यासाठी गरज आहे ती फक्त पुरुषी मानसिकता बदलण्याची. आणि या मानसिकतेच्या माध्यमातून आपण जेव्हा बदल करू तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्रियाचा सन्मान केल्याचं श्रेय हे आपल्याला मिळणार आहे. कारण समाजामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्रियांचं स्थान हे अतिशय महत्वाचं आहे. कारण स्त्री नसेल, अगदी प्राचीन काळापासून जरी आपण पाहिलं तर समाजामध्ये ही स्त्री शक्ती जेव्हा जागृत होते तेव्हा जागृत झाल्यानंतर त्या शक्तीच्या माध्यमातून काहीतरी परिवर्तन समाजामध्ये घडल्याशिवाय राहत नाही. कारण.